दिवस चौथा, 5 जानेवारी, सावंतवाडी ते मडगाव. काल रात्री झोपायला जवळपास 12 वाजले आणि 3 दिवसांचा क्षीणही होता, <clears throat> त्यामुळे फार लवकर उठलो नाही. आजची सफर खऱ्या अर्थाने कणखरपणाचा आणि धैर्याचा कस लावणारी ठरेल, कारण सलग 3 दिवस सायकल चालवून आल्यावर शरीरातल्या साठवलेल्या ऊर्जेची सांगता झालेली असेल. आजचा दिवस निघाला की मग 5व्या दिवसापासून शरीराला एक लय प्राप्त होईल, जी पुढच्या पूर्ण सफरीसाठी उपयोगी पडेल. सकाळी 6ला उठून पटकन सर्वांनी 7पर्यंत आवरलं आणि पोहे शिऱ्याचा नाश्ता करून पुढे निघालो. मुख्य रस्त्यावरून जायच्याऐवजी मळेवाड गावातून सायकल घालून थेट पेडणेला बाहेर पडायचा प्लान केला. तिथल्याच जंगलातून जाणाऱ्या एका रस्त्यावर आनंदने आजच्या सफरीसाठी ब्रीफिंगला आम्हाला थांबवलं.
आता हा आजचा पहिला ॲक्च्युअली खरा दिवस आपण सुरू करू. आता आपण कोल्हापूर पास करून आलो आहे सावंतवाडी. सावंतवाडीतून आता आपण गोव्यात शिरू. तर इथपासनं खरी आपली जी राईड आहे, पुणे ते कन्याकुमारी कोस्टल जी राईड आपण डिझाईन केली होती, तिथपर्यंत आपल्याला यायला लागतं, कारण पर्याय नाही दुसरा. तिथपासनं खरी आपली ही राईड आज सुरू झाली. तर ही राईड डिझाईन करताना माझ्या मनामध्ये दोन गोष्टी होत्या. एरवी 150 175 किलोमीटर आपण सायकल चालवतो, त्याच्यामध्ये डावीकडे उजवीकडे बघता येत नाही, नुसतं हायवे हायवे काय. त्याच्यामुळे कंट्री साईड जी आहे ती मागे राहते, आपल्याला काही बघता येत नाही किंवा तो आनंद घेता येत नाही सायकल चालवायचा जो आहे. म्हणून ही कोस्टल राईड आपण डिझाईन केली. तर ही अंतर खूप जास्ती नाही आहेत. आपण साधारण 100 किलोमीटर, 100 किलोमीटर रायडिंग साधारण आपण 7 वाजता सुरू करतो. सकाळचा 1 तास आपण नाश्ता त्याच्याकरता अलॉट केलेला आहे आणि संध्याकाळी 7 वाजता आपण क्लोज करतो. तर 12 तासांपैकी आपल्याला 2 तास लंच, ब्रेकफास्ट आणि संध्याकाळचं जे काय आपलं स्नॅक्स.
संपूर्ण दिवसाची योजना ठरवून मग आम्ही पुढे निघालो. चढ उतार असे सारखेच लागत होते. सुंदर नजारे जरी आजूबाजूला दिसत असले तरी चढावावर कौशल्यच दाखवावे लागत होते. आजच्या दिवसाच्या सफरीने कळले, सायकलिंग म्हणजे ऊन आणि चढ. सावली आणि उतार हे स्वप्नासारखे असतात, हवे हवेसे वाटतात पण लगेच संपून जातात. जाग येते तोपर्यंत आलेला असतो चढ किंवा मग ऊन. गोवा आणि महाराष्ट्राला वेगळ्या करणाऱ्या तेरेखोल नदीवरच्या पुलाला ओलांडताना सुंदर फोटो टिपले आणि थोड्याच वेळात मुख्य रस्त्याला लागलो. तिथून आतल्या भागातला मोठा चढ चढत असतानाच अचानक आनंदची सायकल त्याची चेन खळकन खाली पडली. <clears throat> Chain snapping झालं. जणू काही खास झालंच नाही असं इतक्या सहजपणे त्याने चेनवर लगेच काम सुरू पण केलं. आम्ही विचार करतोय आता काय करणार, पण आनंद सराईतप्रमाणे सायकल उलटी करून गावातल्या लोकांना बोलवून डागडुजी करू लागला. परंतु खरं तर तेवढ्याने चेन पुन्हा लागत नव्हती आणि हातातून पेडण्यापर्यंत आणि मग पुढे थोडी रिक्षाने येऊन नवीन सरळ चेनच बसवून घेतली. भारतभर फिरून आल्यामुळे ह्या आतल्या छोट्या मोठ्या त्रासांचं त्याला काहीच वाटत नाही वाटतं. पुढे मग रणरणत्या उन्हात हायवेवरचे चढ उतार करत म्हापसामधल्या हॉटेल निवांतमध्ये जेवण केलं. व्हॉट्सॲपवर थोडे स्टेटस वगैरे पाठवून पुढची वाटचाल 3 वाजता सुरू केली. तासाभरात पणजीचा नवीन उंच पूल लागला आणि गोव्यात पोचल्याचा निरोप कळायला छान व्हिडिओ आणि फोटो काढून घेतले. हा पूल दुचाकींसाठी नाही आहे खरं तर, पण आम्ही सायकल तशाच दामटवल्या आणि थेट मडगावच्या रस्त्याला लागलो. पुढे 35 किलोमीटर अंतर आपण 2 तासात पार करू असं वाटत असतानाच 2 सणसणीत दमदार चढ लागले. उतार क्षणभंगूर आहेत, चढ हेच खरे जीवन आहे असंच तेव्हा मनात येऊन गेलं. अखेरीस रात्री 7 वाजता मडगावच्या मुख्य चौकात पोचून तिथून 3 किलोमीटरवरच्या विवा हॉटेलमध्ये जाऊन सामान टाकलं. आंघोळ करून कपडे धुवून जेवण करत असतानाच मडगाव रोटरी क्लबचे मेंबर्स येऊन आम्हाला सर्वांना पुष्पगुच्छ देऊन गेले. आजचं जवळपास 100 किलोमीटरचं अंतर पकडून या 4 दिवसात 500 किलोमीटर पूर्ण केले आहेत. पुढच्या वाटचालीसाठी बळ मिळायला विश्रांतीची झोप घ्यायला मग आम्ही सुरुवात केली.